महाराष्ट्र न्यूज सर्वसामान्य तहसील पोलिसांनी अवैध गांजाची वाहतूक करणाऱ्या एका आरोपीला अटक करत तब्बल एक लाख साठ हजार रुपयांचा सा मुद्देमाल जप्त केला आहे जिलू नायर असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव असून तो ओडिसाहून गांजा घेऊन नागपूरमध्ये दाखल झाला होता पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार बांगलादेश गाडलाईन परिसरात आरोपी गांजा पोहोचवण्याच्या तयारीत होता पोलिसांनी तात्काळ सापडा रचून त्याला ताब्यात घेतले झडतीदरम्यान त्याच्या सुटकेसमधून आठ किलो गांजा हस्तगत करण्यात आला हा गांजा कोणाला द्यायचा होता याचा तपास सुरू असल्याचे पोलीस निरीक्षक शुभांगी देशमुख

जिलू प्रमोद कुमार नायक वय बत्तीस वर्ष राहणार गाव काल कलिंगापदर जारघर तारसिंग राज्य उडीसा हा त्याच्या मध्ये म्हणजे जवळपास एक लाख एकोणसाठ हजार तीनशे रुपयाचा गांजा वाहतूक करताना मिळून आलेला आहे त्याला त्याच्यावर रेड कारवाई करून पुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि अधिक तपास आम्ही करतो आहे इथे कुणाला गांजा देण्याकरिता दे आला आला होता काही माहिती समोर आली सध्या अतिशय प्राथमिक अवस्थेत हा तपास आहे आम्ही तपासात गोष्टी करू आणि होता निश्चितपणा हा ओरिसा इथून आलेला आहे आणि सध्या कॉन्टॅक्ट पर्सन इथला त्याचा कोण आहे कोणाला भेटायला आला होता कोणाला डिलिव्हरी द्यायला आला होता ह्या सगळ्या तपासात गोष्टी निष्पन्न होतील आ, ही कारवाई आमचे डीबीचे पी एस आय रसूल शेख त्यांचे डीबी पथकाचे श्री चेतन माटे श्री आ, प्रदीप आ, तचा सहर, न, एक कारवाई चे श्री रसूल शेख चेतन माटे आ, प्रदीप सोनटक्के अनिल ठाकूर वैभव कुलसुंगे राशीद शेख पंकज निकम पंकज बागडे किशोर धोटे यशवंत डोंगरे संदीप शिरफुले आणि महेंद्र सोनटक्के सेलोकर महेंद्र सेलोकर या पथकांनी एकत्रितपणे केलेली आहे